Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे सावळ्या किंवा गोऱ्या महिलांवर सूट होणारी ही एक कलरची साडी. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, तुमची स्किन डस्की असो किंवा फेअर असो, सगळ्या स्किनवर ही मरून कलरची साडी खूपच सुंदर दिसते. मरून कलरची साडी दिवसाचा फंक्शन असो किंवा रात्रीचा फंक्शन असो, केव्हाही तुम्ही मरून कलरची साडी घालू शकता. जास्त करून मरून कलरची साडी ही रात्रीच्या फंक्शनला खूपच सुंदर दिसते. जसं की ही प्लेन साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही सिल्कची साडी, ही साडीसुद्धा डस्की स्किनवर खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर फ्रेंड्स, ही जिम्मीचू साडी, ही साडी फेअर स्किनवर पण खूपच सुंदर दिसत आहे. या सगळ्या साड्या खूपच सुंदर आणि वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि वेगळ्या डिझाईनमध्ये आहे. जसं की ही सिल्कची साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही जॉर्जेटमध्ये साडी, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही टिश्यूची साडी एम्ब्रॉयडरी बॉर्डर सोबत, या साडीचा लुक पण खूपच सुंदर दिसत आहे. त्यानंतर ही ऑर्गेन्झा साडी कटवर्क डिझाईन सोबत. जसं की ही नेटची साडी ऑल ओव्हर साडीवर सिक्वेन्स एम्ब्रॉयडरी वर्क डिझाईन आहे. त्यानंतर ही सिक्वेन्स वर्कमध्ये साडी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये, ही साडी पण खूपच सुंदर आहे. त्यानंतर ही हेवी बॉर्डर एम्ब्रॉयडरी वर्क सोबत साडी सिल्क फॅब्रिकमध्ये, सोबतच कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा ब्लाऊज दिलेला आहे. त्यानंतर ही वेल्वेटची साडी, साडीवर डायमंड वर्क डिझाईन दिलेली आहे. ज्या सगळ्या साड्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. या साड्यांना तुम्ही पार्टी फंक्शनला किंवा वेडिंग फंक्शनला सुद्धा घालू शकता. सगळ्या साड्या खूपच सुंदर आहे. तुम्हाला जर या साडीमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशोवरून किंवा फ्लिपकार्टवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.